नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जिल्ह्यात 5 जुलैपर्यंत मनाई आदेश लावण्यात आले. कोकण पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. याबाबतची माहिती जिल्हा दंडाधिकारी किशोर तावडे यांनी दिली आहे. मनीषा मृत्यू जबाबदार जेसीबी चालक ताब्यात. sawantwadi पोलिसांची कारवाई. अपघातास अन्य जबाबदार असलेल्यांचा तपास सुरू. आमदार वैभव नाईकांच्या मतदारसंघात देखील खासदार नारायण राणे यांना मताधिक्य मिळालंय. त्यामुळे आमदार वैभव नाईक यांनी शेवटचे काही महिने आपली आमदारकी एन्जॉय करावी असा उपरोधिक टोला कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी लगावला आहे. पदवीधर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंदुका पुन्हा जमा करण्याचे आदेश. शेतकऱ्यांमध्ये नाराजी. शेतीचा हंगाम सुरू झाल्यानं पुनर्विचार करा, प्रशासनाकडे मागणी. पाऊस रेंगाळला, हवामान विभागाचा अंदाज चुकला, पाणी टंचाईची झळ कायम. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.